1000 रुपयाला किती डझन भेटेल? 5, 60 डझन. 1000 रुपयाला पेटी भेटते.
यंदा आंब्याची आवक आता एप्रिल महिन्यामध्ये चांगली राहणार आहे.
4000 रुपये 6 डझन.
त्या 40,000 पेट्यांची आवक APMC मार्केटला चालू.
अच्छा, रत्नागिरी आणि देवगडमध्ये जर फरक सांगायचा झाला ना, केसरी रंग सुद्धा आलेला आहे. ओके, त्याला आणि तुम्ही ओळखू शकता पायरी आंबा आहे. आता ऑप्शन होणार आहे. हा कपडा ठेवला जातो असा हातावर आणि अशा प्रकारे ही टाळी दिली जाते.
6 का 3 और ऊपर का 7. इसे कसे बाळा कसे रे?
600 रुपये डझन आहे. कितना ग्राम का है?
400 रुपये डझन.
400 रुपये डझन. रेट जरा आत गेलेला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलोय वाशीच्या APMC मार्केटमध्ये, जे जगप्रसिद्ध देवगडचा हापूस आंबा इथे दाखल झालेला आहे. आणि आता भाव काय चाललाय देवगड हापूस आंब्याचा आणि कशा प्रकारे इथे ऑक्शन होतो, माल कसा येतो आणि काय काय होतं इथे आणि भाव कितीला आत्ता मार्केटमध्ये काय रेट चालला आणि तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही कोणाकडनं घेऊ शकता, सर्व प्रश्नाचे आपण उत्तर या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला आज जाऊया आणि पाहूया आपल्याला काय काय गोष्टी पाहायला मिळतात आणि यावर्षी देवगड हापूस आंब्याचा स्टार्टिंगला आता भाव काय चाललाय ते पाहूया. तर मित्रांनो, आता आपण आलोय J443 विंगमध्ये आणि दादा आहेत. दादा, तुमचं नाव काय?
संजय पानसरे.
संजय पानसरे दादा. आणि गेल्या वर्षी सुद्धा आपली भेट झालेली या दादांबरोबर. तर दादा, काय सांगाल, यावर्षी आंब्यांची आवक कशी आहे?
यंदा आंब्याची आवक आता एप्रिल महिन्यामध्ये चांगली राहणार आहे.
अच्छा,
गेल्या वर्षीची जर तुलना केली तर मग गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये मार्चमध्ये आवक चांगली होती, परंतु यंदा ग्लोबल वॉर्मिंगमुळं यंदा वातावरण खराब राहिलं.
हा, अच्छा
त्याच्यामुळे यंदा फेब्रुवारी मार्चमध्ये शेतकऱ्यांना पाहिजे तसा तेवढा आंबा काय मिळाला नाही.
अच्छा,
आता तुम्ही बघत असाल जिकडे कॅमेरा लावून तर आज फार मोठ्या प्रमाणामध्ये आवक झालेली आहे.
हो हो, बरोबर.
आणि यंदा
गुढीपाडव्यानिमित्त आवक आलेली आहे.
गुढीपाडवा आणि यंदा फक्त जो माल जो काय कोकणामध्ये आहे, एक तर माल कमी आहे, परंतु जो काय माल आहे तो सगळा एप्रिल महिन्यामध्येच आहे.
हा, बरोबर. अच्छा
त्यामुळे माल सगळा जो काय तो एकदम येणार आहे.
अच्छा,
1 एप्रिल ते 10 मे हाच यंदा सीझनचा पिरियड राहणार आहे.
अच्छा
त्याच्यानंतर परत मे महिन्यामध्ये माल कमी आहे, अशी यंदाची सीझनची परिस्थिती आहे.
अच्छा, ओके. आणि यावर्षी हीट जास्त आहे. मी ऐकलं कोकणामध्ये बऱ्याच कलमांना पानं लावली जात आहेत फळाच्या वरती, कारण ते करपतायत, भाजतायत आंबे. तर
आणि आता मध्ये हीट वेव्ह आली होती त्यावेळेला आंबे भाजू नयेत म्हणून शेतकरी असे प्रयोग करत राहतो, परंतु आता हीट वेव्ह सध्या नाही आहे.
बरोबर,
परंतु आता तुम्ही बघितलं असेल तर एप्रिलच्या म्हणजे आता 1 तारखेपासून काहीतरी परत अवकाळी पाऊस सांगितलेला आहे.
हा, अच्छा, हवामान खात्याने सांगितलंय.
सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हवा खात आहे, म्हणजे परत ते एक आसमानी संकट शेतकऱ्यावरती येणार आहे.
बरोबर
देवाकडे प्रार्थना आहे का तो पाऊस पडू नये, जेणेकरून आंब्याचं पीक जे आहे ते शाबूत राहावं.
बरोबर बरोबर
आणि जो काय एक तर यंदा माल कमी आहे, त्याच्यात जर असा अवकाळी पाऊस पडला, काही ठिकाणी गारा पडणार असं पण बोललेलं आहे, तर त्याच्यामुळे शेतकरी फार मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येण्याची शक्यता आहे.
बरोबर बरोबर,
आणि आंब्यावरती जर पाऊस पडला तर ते आंबे सुद्धा खराब निघत असतात, त्याच्यामुळे तो पाऊस पडू नये अशी देवाकडे प्रार्थना आहे.
खराब निघतात. बरोबर, चव पण त्याची पचपचीत होऊन जाते जर पाण्यामध्ये.
हो,
बरोबर. आणि यावर्षी फळमाशीचं प्रमाण आहे का दादा?
थोडंफार अजून फळमाशीचं प्रमाण आहे, परंतु फळमाशीचं प्रमाण जे आहे हे मे महिन्यामध्ये 15-20 एप्रिल नंतरच जास्त प्रमाणात येतं.
जास्त प्रमाणात होता. बरोबर बरोबर.
सध्या काय तेवढ्या प्रमाणामध्ये कुठेतरी एखाद्या आंब्यामध्ये फळमाशी दिसते, परंतु नाहीतर काय तसं काय फळमाशी काय दिसत नाही.
अच्छा अच्छा अच्छा. आणि आता आपल्या मार्केटमध्ये APMC मार्केटमध्ये किती आवक झाली, आज किती माल आलेला आहे?
आता सध्या 40,000 पेट्यांची आवक सध्या APMC मार्केटला चालू आहे.
अच्छा,
आज शनिवारी आवक जरा जास्त असते, कारण इतर मार्केट्स बंद असतात, त्याच्यामुळे आज शक्यता 50 एक हजार पेट्यांची आवक होण्याची शक्यता आहे.
बरोबर. अच्छा, हा
परंतु उद्या पाडवा आहे, परंतु पाडव्याला एवढी आवक होईल असं वाटत नाही.
हा
पाडव्याला परत 40 ते 45 हजार पेट्या येतील असं आम्हाला वाटतंय.
हा. अच्छा. आणि या वर्षी आंब्यांचा भाव काय चाललाय म्हणजे जर?
आता सध्या बाजारभाव आहे तो 2000पासून तो 5 ते 6 हजार रुपये ह्या रेटनी पेट्या सध्या विकल्या जात आहे.
अच्छा अच्छा, 2000 ते 5000च्या रेंजमध्ये.
हा,
म्हणजे 2000 म्हणजे किती, 250 ग्रामचा?
छोटा नाही, 2000 हा छोटा फळाची किंमत आहे.
अच्छा,
250 ग्रामचं फळ आहे का 2500 आहे, काही 3000 आहे, काही 4000 आहे.
2,500-3,000. अच्छा
म्हणजे मालाच्या साईजवरती आणि क्वालिटीवरती हे सगळं अवलंबून आहे.
अच्छा. आणि पायरी आंब्याची पण आवक चालू आहे का?
पायरी येते थोड्या प्रमाणात, तो पायरी सुद्धा चांगल्या पायरीला हापूसपेक्षा जास्ती बाजारभाव.
अच्छा, वा. आणि दादा, जर कुणाला आपल्या व्ह्युअर्स पैकी जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल, तुमचा काही नंबर तुम्ही शेअर कराल का?
आमचा नंबर आहे ना 9820806067.
अच्छा. आणि या वर्षी जसं दरवर्षी हा एक प्रश्न असतो की कर्नाटकी आंबे आणि मद्रासचे आंबे येतात आणि देवगडच्या हापूस आंब्याचं मार्केट डाऊन करतं.
सध्या कर्नाटकच्या आंब्याची आवक सुरुवातीला जास्त होती, परंतु आता कर्नाटकची आंब्याची आवक कमी आहे.
हा, अच्छा
ती 10 एप्रिल, 10-15 एप्रिल नंतर वाढणार आहे.
अच्छा,
परंतु सध्या मार्केटमध्ये आपला देवगडचा रत्नागिरीचे आंबे म्हणजे सिंधुदुर्ग, रायगड जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा या 3 जिल्ह्याचा आंबा सध्या मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहे.
उपलब्ध आहे.
हा,
चालेल, खूप खूप धन्यवाद दादा, खूप छान माहिती दिली, thank you.
okay, thank you.
बघू शकता मित्रांनो, आंबे बघू शकता. या दादांकडे पण तुम्ही आंबे घेऊ शकता, प्रॉपर आंबे येतात. हे बघू शकता, इकडे पूर्ण पेट्या पेट्या लागलेल्या आहेत आणि लाकडाच्या पेट्या येतात इकडे. पूर्ण एकदम भरीव आंबा आहे, बघू शकता. हा खूप सुंदर आहे आंब्याचा शेप, हा असाच असला पाहिजे ॲक्च्युली. एकदम प्रॉपर क्वालिटीचा आंबा आहे. मी तुम्हाला जेविंगमध्ये यासाठी दाखवतोय कारण इथे जे आहेत ते आपले मराठी माणसं आहेत आणि आपल्या कोकणातून इथे आंबे घेत आहेत. प्रकारे ही लाकडाची पेटी आलेली आहे, लाकडाची पेटी ही पॅकिंग केली जाते, उघडली जाते, कारण यामध्ये आंबा जो आहे ना तो सेफ राहतो. म्हणजे कोणत्या प्रकारची त्यामध्ये आंब्याला हानी नाही होत, कारण ट्रॅव्हलिंग करून येतो, 14 तासाचं ट्रॅव्हलिंग असतं देवगडहून इकडे येण्यासाठी. अशा प्रकारे छोटे छोटे टेम्पो सुद्धा येतात, मोठे मोठे ट्रक सुद्धा येतात इकडे, जास्त प्रमाणात आलेलं आहे. त्यामुळे इथे APMC मार्केटमध्ये गजबज चालू आहे आणि उद्या गुढीपाडवा आहे. आणि इथे हे जे कामगार घेऊन जातात त्यांना एका फेरी मागे त्यानुसार त्यांना पैसे भेटतात. इकडे पूर्ण देवगड आंब्याचे बॉक्स आलेले आहेत, हे पाहू शकता. हे बघा, प्रॉपर देवगड आंब्याकडनं देवगडमध्ये अशा प्रकारचे बॉक्स आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे कसे आहेत दादा?
4000 किती पेटी? डझन, 5 डझन, 6 डझन ऐसा सॉर्टिंग कर. अच्छा, हे बघा, अशा प्रकारे सॉर्टिंग केली जाते. छोटी साईज सुद्धा उपलब्ध आहे. रत्नागिरी आहे हे बघा, हे रत्नागिरीचे आंबे आहे. हे पाहू शकता, रत्नागिरीचे आंबे आहे ना. हे बघा, रत्नागिरी आणि देवगडमध्ये जर फरक सांगायचा झाला ना, तर ही साल बघा तुम्ही, तर देवगडची एकदमच पातळ असते. हात जसं असा फिरवल्यानंतर तुम्हाला याला ही साल थोडीशी जाड असते ॲज कम्पेअर टू देवगड आंब्यापेक्षा. बघा, एकदम गोड असतो रत्नागिरी आणि देवगड हापूस आंबा. हा डोळे बंद करून घेऊ शकता तुम्ही. बघा, मद्रास आणि कर्नाटक आंबा खाण्यापेक्षा हा आंबा तुम्ही नक्कीच घेतला पाहिजे. दादांकडे पण आंबे लागलेले आहेत, बघू शकता. एकदम पिकलेला असा आंबा आहे हा. हा बघा, एकदम असा केसरी रंग सुद्धा आलेला आहे, पाहू शकता. हा कोणता आहे दादा? देवगड. देवगड, देवगड आंबा आहे बघा. आणि कसा हा, कसा?
4,500.
4,500 रुपया. कितना डझन है? पाच डझन, 5 डझन आहे, 4,500 रुपये. हा बघूया आपण किती रुपये डझन आहे. हा कसा आहे दादा? कसा आहे, कैसा है? 6 डझन कितना है? 4000 रुपये 6 डझन. देवगड आहे बोलतात, पण हा 6 डझन आहे ना, छोटी साईज आहे. बघा, वेट कमी आहे याचं. हे किती दिवसात पिकतील? हा एक आठवडा लागणार याला पिकायला. आणि हे पिकलेले आहेत, बघू शकता अशा प्रकारे. आणि हा एकदम मोठी साईज आहे ना? हे काय, हा मोठी साईज, पायरी आहे, पायरी आहे ना? हा, हे बघा, पायरी आंबा आहे. बघा, पायरी आंबा तुम्ही असा ओळखू शकता. हा शेवटी आहे ना असा निमुळता येतो बघा. हा पाव एक दुसरा आंबा मी तुम्हाला दाखवतो जस्ट. हे बघा, हा आंबा आहे ना, अशी टोक येते याला आणि तुम्ही ओळखू शकता पायरी आंबा आहे हा बघा. आणि याचा काय भाव चाललाय दादा?
4000.
4000 रुपये 4 डझन, 1000 रुपये डझन चालू आहे बघा.
अल्फान्सो.
हा.
अल्फान्सो.
अल्फान्सो हापूस आंबा. हे बी देवगड काय? त्यांकडे ना ऑक्शन होत आहे. आता आपण बघूया ऑक्शन कशा प्रकारे होतं ते बघूया. बघा, हे दादा आहेत आणि ह्या व्यापारी आहेत. आता इथे पेटी पेटी आंबे आले आणि आता ऑक्शन होणार आहे. ते अशा प्रकारे आता ऑक्शन होणार आहे. हा कपडा ठेवला जातो असा हातावरती, भाव सांगितला जातोय. आता तो आकड्याने ते भाव घोषित होणार एखादा आणि जर तो ॲग्री झाला तर त्यांना टाळी देणार. बघा, आता हा दुसरा व्यक्ती आहे, तो त्यांना हातामध्ये आकडे सांगतायत ह्याच्यावरती. आणि आता ते बघणार की कोणाला ते कॉन्ट्रॅक्ट द्यायचं, म्हणजे कोणाला ही पेट्या भेटणार ते आता डिसाईड होणार. हे पाहू शकता, असा हातावरती रुमाल ठेवून ते बघतात. हे बघा, अशा हातावरती रुमाल ठेवला जातो आणि अशा प्रकारे ही टाळी दिली जाते. तुम्ही आला ना, अशा छोट्या व्यापारीकडनं तुम्ही घेऊ शकता. APMC मार्केटमध्ये मोठमोठे व्यवहार होतात आणि माल बघतायत, ते माल चेक करतात. हा टेस्टिंगला एक पेटी माल समोर आणतात आणि दाखवतात आणि जर व्यवहार झाल्यानंतर ते बाकीच्या सगळ्या पेट्या मग त्यांना सप्लाय केले जातात. छोटे आंबे बघू शकता.
हे बघा, हा फळ बघू शकता किती मोठा आहे. हे बघा, क्वालिटी आहे, A1 A1 आहे, A1 आहे. एक पेटी दोन पेटी सुद्धा मिळेल. म्हणजे जर तुम्ही जर व्यवस्थित जर बोलणं केलं ना तर एक दोन पेटी सुद्धा देतात ते लोक. असं नाही की नाही देत, की असं काही नाही आहे की 8-10 पेटीच घ्यावी लागते. मोठमोठे व्यापारी आहेत ते 8-10 पेटीच्या वरती देत नाही, पण काही काही व्यापारी आहेत ते एक पेटी दोन पेटी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे येऊन तुम्ही डायरेक्ट उचलला तर तुम्हाला एकदम स्वस्त पडेल. आता बाहेर जर विचारतो आपण तर 1000 रुपये डझन, 1500 रुपये डझन सांगतात, पण इकडे तुम्हाला एकदम स्वस्त पडेल तो भाव. सुद्धा येतात. हे बघा, लाकडाच्या पेटी, क्रेट आणि बॉक्स अशा तीन प्रकारमध्ये येतात. हांडे साहेबांकडे आलो आपण. जे 421 आणि 420 हे जे हांडे साहेबांचं आहे. इथे बघा तेली, देवगडचे जे तेली आहेत त्यांच्याकडनं इथे आंबे आलेले. 5 डझनचा हा बॉक्स आहे.
ये वाला एक है उसमें, ये वाला एक है.
हे बघा, हांडे साहेब आहेत आणि हांडे साहेबांची जी ऑप्शन आहे ना ती एकदम वेगळी पद्धत आहे. आरामात बसून हे बघा व्यवस्थितपणे इथे मार्केटचा भाव दिला जातोय.
हाँ? 4.5ला 2, 5ला 2, 5.5ला 3, 6ला 3, 6.5ला 1, 11. 6.5 का मत लो, 6 का 3 और ऊपर का 7. वही माल, वही भाव है.
वही माल है, वही माल है. अच्छा लगे तो हमको पता चल जाएगा. हाँ, चल रहा है.
नहीं नहीं, सही, ऐसे डबल दे तो 6 पर्यंत है. दूसरा लिखा है तुम्ही दे ना. इसे कसे बाळा कसे रे?
टफल देना बाळा.
5 का 7 है और ऊपर का 7 है, 14 है. ए 4.5 ची एक खोल आणि 5 ची एक खोल.
बाळाची
5.5 का 8, 6 का 3. नहीं, मैं लालच नहीं किया, मैं फटके से सर, लेकिन ये माल का वो ये बहुत आप बोला मेरे को जरा ऊपर का मांगता है इसके लिए.
हे बघा, 6 डझन है, 3500.
3500.
3500, 6 डझन है. तो कैसा पड़ा डझन, कैसा पड़ा?
ये आपको 600 रुपये डजन है.
600 रुपये डझन है. कौन सा है ये?
देवगढ़ है.
देवगड आहे. 3500 रुपये डझन आहे आणि तयार आंबा आहे. कितना रुपया पड़ा? 600.
600 रुपये डजन.
कितना कितना ग्राम का है ये?
180 70.
हा.
180 70.
180, 180 ग्रामचा आहे, 200 ग्रामच्या खालचा आहे. ठेवलेलं आहे बघा, हे बघा, असे लाईनीने आंबे ठेवलेले आहे, बघू शकता.
ये 800 रुपये डजन आएगा.
कितना डझन है?
ये 6 डजन आएगा.
800, 800 रुपये डझन. हे बघा, पॅकिंग चालू आहे. ते कितने डझन काय? किती डझनचा आहे हा?
ये एक दर्जन का बॉक्स है.
एक डझन का? एक एक डझन भी मिलता है यहाँ पे? हाँ, और ये कौन सा है, कौन सा है ये? देवगड, रत्नागिरी, देवगड. हे बघा, असे बॉक्स आहे, देवगड बोलतोय ते. अशा प्रकारे पॅकिंग होतं हे बघा. हे बघा, एक डझन, दोन डझन पण भेटतील, पण तुम्हाला महाग मिळतील. तर तुम्ही पाच पाच डझनची पेटी घेतली तर थोडं स्वस्त पडेल असं दादा बोलतायत. इकडे सगळे देवगडचे हापूस आंबे दिसतात आपल्याला. आता आपण आलोय ना, एफ ब्लॉक मध्ये आलोय. एफ ब्लॉक मध्ये पण इकडे पण आंबे आहेत, बघू शकता. हे बघा, हे बघा, एफ ब्लॉक मध्ये सुद्धा आंबे आलेले, मोठे मोठे आंबे आहेत, बघू शकता. हे बघा, आणि इथे ऑक्शनला ठेवलेले आहेत. आता इथे ऑक्शन होणार आहे. काम चालू आहे. हे बघा, असे पेपरमध्ये लावून हे आंबे भरतायत इथे पूर्णपणे. हे बघा, आपल्या गावाहून ना बरेच जण इथे माल पाठवतात, बघू शकता तुम्ही. हे बघा, पाठवणारे गाडींचा माल आहे. प्रॉपर देवगडचा आता भाव काय चाललाय दादा?
देवगडचा भाव आहे 1000 रुपयापासून 2000.
1000 रुपये.
2500, 3000 पण आहे, पण ते मोठ्या मालाला भाव.
अच्छा, 1000 रुपयाला पेटी भेटते.
हो.
किती डझनाची?
लहान माल साईज 60 डझन.
लहान माल. अच्छा, म्हणजे किती साईज आहे तरी?
हो,
ही साईज आहे का? अच्छा, हा एकदम छोटी साईज आहे. पण ही 1000 रुपयाला किती डझन भेटेल? पाच?
60 डझन.
हा, 60 डझन. अच्छा, वा. आणि या दादांकडनं पण तुम्ही घेऊ शकता. आणि मोठा माल सुद्धा, पायरी सुद्धा आहे का तुमच्याकडे?
पायरी नाही, कधी कधी येते.
अच्छा, पायरी कधी कधी येते. आणि हा एक आहे, हा कसला, हा कोणता आहे?
हा हे श्रीवर्धन आहे.
श्रीवर्धन. अच्छा, रत्नागिरीचा आहे.
रत्नागिरीचा आहे.
हा बघ, रत्नागिरीचा. आणि याचा काय भाव चाललाय?
हे अगोदर ते 8 दिवस अगोदर आहे ना हे, त्यामुळे रेट जास्त आहे.
हा कमी आहे. अच्छा, ज्या 8 दिवस अगोदरचा म्हणून रेट जास्त आहे का?
हो, आता बाजार खाली आली ना, पहिली बाजार जास्त होती.
अच्छा अच्छा पण हा पिकलाय पूर्ण ना?
पिकलाय पूर्ण.
पिकलाय पूर्ण. तरी याचा किती असेल दादा?
हे 400 रुपये डझन.
400 रुपये डझन. अच्छा, आणि इथे कसं डझन डझन घ्यावं लागतं, पेटीच घ्यावी लागते?
पेटी घ्यायला.
पेटीच घ्यावी लागते. अच्छा, ही पेटीच भेटेल तुम्हाला. हे बघा, अशी प्रकारची पेटी भेटेल तुम्हाला. बघा ना, जी 209 आहे. जर तुम्हाला छोटी साईज हवी असेल तर या दादांकडे तुम्ही येऊ शकता. हे दादा असतात इकडे, तर तुम्ही पेटी पेटी विकत घेऊ शकता. थोडंफार कमी जास्त करून द्याल ना दादा, आपल्या व्ह्युअर्सपैकी कोणी आलं? हा कवळा आहे ना?
हा कवळा आहे.
हा हा डेट जरा आत गेलेला पाहिजे ना, जरा खोलगट पाहिजे, तर मग तो पिकेल.
हा कवळा हा डेट आत गेलेला पाहिजे. हो हो, आता हे 60 डझन घेतलं तर येणार लागणार.
हा, बरोबर बरोबर. त्याप्रमाणे तुम्ही तो माल चेक करून घेता.
हा.
तरी वेस्टेज किती होतं तरी प्रमाणात एका पेटी?
एक डझन पेटीला.
एक डझन पेटीला वेस्टेज होतं, म्हणजे एक डझन माल कवळा निघ
लास्ट लास्ट टाइमला निघतो.
लास्ट मे महिन्यात निघतं.
मे महिन्यात.
म्हणजे जेव्हा ऊन जास्त होतं तेव्हा त्याचं प्रमाण होतं. बरोबर. छान दादा, खूप छान माहिती दिली. शकता का कधी कधी बंद असतं?
नाही, मार्केट बंद असतं शक्यतो. फक्त रविवारी बंद असतं.
फक्त रविवारी बंद असतं. आणि किती वाजता मार्केट चालू होतं?
तर ह्या उद्या चालू आहे मार्केट, पाडव्यामुळे चालू आहे.
अच्छा, उद्या पाडव्यामुळे चालू ठेवलेलं आहे मार्केट. अच्छा.
आणि बाकीचं बंद असतं शक्यतो.
बाकी दिवस रविवारी सुट्टी असते.
रविवारी सुट्टी असते.
आणि वेळ काय असते मार्केटची?
वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 4 पर्यंत.
सकाळी 7 ते संध्याकाळी 4 पर्यंत. ठीक आहे, चालेल. त्याकडे आला ना जर तुम्ही 7 ते 11च्या मध्ये, तर तुम्हाला अशा प्रकारे या मार्केटमध्ये ना पूर्ण ऑप्शन बघायला भेटणार आहे. आंबा एकदम पिकलेला आंबा आहे हा बघा, पण व्यवस्थित पिकलेला असा आंबा आहे हा.
4000 रुपये.
4000 रुपये पेटी. किती डझनची पेटी आहे ही?
6 दर्जन.
6 डझन आहे, बघू शकता साईजनुसार.
सबका नहीं आया.
पण 4000 रुपये डझन आहे. 6 डझनची पेटी आहे ना? 6 डझनची पेटी आहे. ते पण आहे जी, एफ आणि जे इकडे जास्त प्रमाणात आंबे दिसत आहेत आपल्याला. आणि बाकी फ्रुट्स तर आहे, पण आज आपण आंब्यावरती व्हिडिओ करतोय. इथे पण देवगडचे आंबे आलेले आहेत. बाकीचे पण फळं या मार्केटमध्ये आहेत, सगळ्या प्रकारची फळं आहेत. पुढे अननस आलेले आहेत. नाही नाही, अननसच अननस भरलेले आहेत बघा. होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.